एक व्यक्ती मंदिरात पूजेसाठी जात असताना त्याने प्रत्येक पायरीवर पायरीच्या क्रमांकाच्या दुप्पट इतकी फुले ठेवली. देवाला सात फुले वाहिली, तरीसुद्धा त्याच्याकडे सात फुले शिल्लक राहिली. जर मंदिराला पन्नास पायऱ्या असतील तर त्या व्यक्तीजवळ किती फुले होते असा प्रश्न आहे बघा. तर अशा प्रकारचा प्रश्न आलेला आहे. म्हणजे काय, तर प्रत्येक पायरीवर त्याने पायरीच्या क्रमांकाच्या दुप्पट इतकी फुले ठेवलीत. म्हणजे पहिल्या पायरीवरती गेला खाली आणि किती फुले ठेवली असणार आहे, दुप्पट म्हणजे दोन फुले ठेवले असणार. दुसऱ्या पायरीवरती गेला, तिथे किती फुले ठेवले असणार आहे, चार. तिसऱ्या पायरीवरती गेला, त्याने फुलं किती ठेवले असणार आहे, सहा. असा तो कितव्या पायरीपर्यंत गेला, तर एकूण पन्नास पायऱ्यावरती गेला. म्हणजे पन्नासव्या पायरीवरती त्याने किती फुलं ठेवले असणार आहे, शंभर. म्हणजेच एकूण फुले किती असणार आहे त्याच्याकडे हातात, तर ही फुले तर तो वाहणार आहे पायऱ्यावरती, प्लस त्याच्या हातात आहे किती, देवाला सात वाहिली, देवाला सात वाहिली, प्लस त्याच्याकडे सात फुलं शिल्लक राहिली. म्हणजे पायऱ्यावरची फुले प्लस देवाला सात प्लस शिल्लक फुले, तर एवढी फुले टोटल त्याच्याकडे होती असा प्रश्न आहे. म्हणजे असं त्याचा कन्सेप्ट आहे. तर आता तुम्हाला याची बेरीज करता आली पाहिजे की दोन प्लस चार प्लस सहा प्लस आठ प्लस दहा प्लस बारा कधीपर्यंत, तर शंभरपर्यंत. आता ह्या संख्यांचा ज्यावेळेस तुम्हाला बेरीज विचारली जाते त्यावेळेस एक कन्सेप्ट आहे तो मी सांगतो, थोडासा वेळ लागेल किंवा शॉर्ट ट्रिक सांगतो पहिले आणि नंतर कन्सेप्ट सांगतो. बघा, पहिली संख्या पहिली संख्या प्लस शेवटची संख्या भागीला दोन ही काय असते, त्याची सरासरी असते. पहिली संख्या आणि शेवटची संख्या भागीला दोन केलं तर ती त्यांची सरासरी असते. गुणीला जर एकूण संख्या केल्या, किती संख्या आहेत एकूण, ह्या किती संख्या ठरल्यात, तर ही काय येते, त्यांची बेरीज येते. ही काय येते, त्यांची बेरीज येते. म्हणजे एवढ्या संख्यांची बेरीज जर काढायची असेल तर काही पण असू द्या, पहिली संख्या शेवटची संख्या गुणीला एकूण संख्या भागीला दोन, म्हणजे भागीला दोन फक्त इथेच राहणार आहे, पहिली संख्या आणि शेवटच्या संख्येची बेरीज करून. तर पहिली संख्या आहे शे पहिली दोन आणि शेवटची संख्या आहे शंभर भागीला दोन गुणीला एकूण संख्या, एकूण पायऱ्या किती होत्या, तर पन्नास पायऱ्या होत्या, गुणीला पन्नास. तर इथे किती येतील, शंभर प्लस दोन एकशे दोन भागीला दोन गुणीला पन्नास, याचा भागाकार केला आपण तर इथे येतील एकावन्न दोन्ही एकशे दोन. तर पन्नास गुणीला एकशे दोन, शून्यला शून्य, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस. म्हणजेच पायऱ्यावरती किती फुलं गेली, पायऱ्यावर गेले पंचवीस पन्नास प्लस सात देवाला वाहिली प्लस सात शिल्लक राहिली, सात आणि सात चौदा, हातचा आला एक, पाच आणि एक सहा आणि पंचवीसला पंचवीस, म्हणजे एकूण किती फुलं होती त्याच्याकडे? तर पंचवीस चौसष्ट इतकी फुलं होती. जर तुमचे काही प्रश्न असतील तर आपला हा क्यू आर कोड स्कॅन करा राईट साईडचा. ह्या क्यू आर कोडवरती काय आहे की टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न पाठवू शकता. आपल्या यूट्यूब चॅनलला सोळाशेपेक्षा जास्त व्हिडिओज आहेत, नक्कीच तुम्हाला त्याचं सोल्युशन पाठवण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि जे विद्यार्थी मित्र आहेत माझे, ज्यांना क्लास लावणं अफोर्ड होऊ शकत नाही, ज्यांना परवडत नाही, त्यांच्यासाठी फक्त एकोणसाठ रुपयामध्ये आपण फुल चॅप्टर वाईज गणिताचं काय आहे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत त्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन केला आणि ते यूट्यूबलाच तुम्हाला ते व्हिडिओज फ्रीमध्ये म्हणजे त्या एकोणसाठ रुपयामध्ये अवेलेबल होतील. तिथेच मेंबरशिप घ्यायची आहे, तिथेच जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे. धन्यवाद.